नमस्कार, नगरविकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. राज्यातील ड वर्ग महापालिका आणि सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये नगरविकास विभागातर्फे शहर स्तरावर मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा दोन हजार तेवीस तर इतर महानगरपालिकांमध्ये वॉर्ड स्तरावर मुख्यमंत्री सक्षम वॉर्ड स्पर्धा दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आली. पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत ही स्पर्धा घेण्यात आली असून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महापालिका आणि नगरपरिषदांना राज्यस्तरीय पारितोषिक देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा दोन हजार तेवीस दोन स्तरावर घेण्यात आली. प्रथम विभाग स्तरावर वर्गनिहाय सर्वाधिक गुणवत्ता प्राप्त तीन शहरांची निवड करण्यात येऊन त्यांना विभागस्तरीय पारितोषिक देण्यात येईल. विभाग स्तरावर वर्गनिहाय सर्वोत्तम ठरणाऱ्या शहरांमधून राज्यस्तरावर मूल्यांकन करून सर्वोत्तम तीन शहरांना राज्यस्तरीय पारितोषिक देण्यात येईल. मुख्यमंत्री सक्षम वॉर्ड स्पर्धा दोन हजार तेवीस राज्यस्तरावर घेण्यात येईल आणि तीन सर्वोत्तम वॉर्डला राज्यस्तरीय पारितोषिक देण्यात येईल. आपल्या शहरात आणि वॉर्डमध्ये सर्वोत्तम काम करणाऱ्या महापालिका नगरपरिषदांची पारितोषिकासाठी निवड करण्यात येईल. शहरातील मध्यवर्ती चौक, प्रमुख रस्ते सुस्थितीत व सुशोभित करणे, प्रमुख इमारती, प्रमुख वारसास्थळे, तलाव, जलाशय यांची देखभाल करणे, घरोघरी जाऊन शंभर टक्के वर्गीकरण केलेला कचरा संकलन करणे, शहरात प्लास्टिक बंदी अंमलबजावणी करणे, शहरातील प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणांवर कार्यवाही करणे, मालमत्ता कर संकलन, स्थावर मालमत्तेच्या विनियोगाचे नियोजन करणे, सार्वजनिक वाचनालयाची उपलब्धता आणि व्यवस्थापन करणे, स्वच्छता कर्मचाऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ देणे, शहरातील पदपथांवर स्ट्रीट फर्निचर बसवणे आणि सौंदर्यीकरण करणे, शहराने राबवलेली नाविन्यपूर्ण योजना, सार्वजनिक प्रसाधनगृहांची उपलब्धता, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, पाणी पुरवठा शुद्धीकरण, मलनिस्सारण प्रकल्प, शाळा, भुयारी गटार योजना, फेरीवाला नियोजन अशा वेगवेगळ्या निकषांचा या स्पर्धेत समावेश करण्यात आला होता. मुंबईची आरोग्यसेवा ही लोककेंद्रित आहे. सायन रुग्णालयात सुरू असलेल्या इमारतींच्या कामाला गती द्यावी, पुढच्या भेटीत कामाची प्रगती आढळली पाहिजे, असे माननीय मुख्यमंत्र्यांनी यांनी काही दिवसांपूर्वी रुग्णालयाला दिलेल्या भेटीदरम्यान स्पष्ट केले.
रुग्णालयात सोयीसुविधा वाढवण्यात येत असून त्या कालमर्यादेत पूर्ण कराव्यात. रुग्णांना वेळेत आरोग्यसेवा मिळण्याबाबत रुग्णालय प्रशासनाने प्रयत्न करण्याच्या सूचनाही माननीय मुख्यमंत्र्यांनी दिल्या. सायन हॉस्पिटलमध्ये दोनशे खाटांचा अतिदक्षता विभाग आणि एक हजार खाटांचा सर्वसाधारण कक्षाचे काम सुरू असून लवकरच ते पूर्ण होईल, त्यामुळे नव्याने बाराशे खाटा उपलब्ध होतील असे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितले. सोनोग्राफी आणि डायलिसिस सेवा देण्यासाठी उपकरणांची वाढ करण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये झिरो प्रिस्क्रिप्शन संकल्पना राबवण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे, जेणेकरून औषधांसाठी रुग्णांना बाहेर जावे लागणार नाही, असे माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयात पुरवल्या जाणाऱ्या सर्व वैद्यकीय सेवा आणि औषधांच्या पुरवठ्यासाठी झिरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसी राबवण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री यांनी आयुक्तांना दिले आहेत. गरीब रुग्णांना मोफत आरोग्य सेवा पुरवण्यासाठी झिरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसी राबवण्याचे निर्देश देण्यात आले. अशी पॉलिसी राबवणारी मुंबई महापालिका देशातील पहिली महापालिका ठरणार आहे. त्यामुळे ही मुंबईची आरोग्य सेवा लोककेंद्रित होणार आहे. मुंबई महापालिकेच्या सर्व प्रमुख आणि उपनगरीय रुग्णालयांमध्ये येणारे रुग्ण तसेच त्यांच्या नातेवाईकांना माहिती व मदत पुरवण्यासाठी रुग्णमित्र मदत कक्ष अर्थात हेल्प डेस्क सुरू करण्यात येणार आहे. महापालिकेच्या सर्व प्रमुख रुग्णालयांमध्ये तसंच उपनगरीय रुग्णालयांमध्ये मिळून दररोज लाखोंच्या संख्येने रुग्ण त्यांचे नातेवाईक येतात. वैद्यकीय सेवा सुविधा, विविध विभाग तसेच इतरही पूरक माहिती एकाच ठिकाणी मिळाली तर रुग्णांना आणि नातेवाईकांना, पर्यायाने रुग्णालय प्रशासनाला ते सोयीचे होईल. या विचारातून रुग्णमित्र मदत कक्ष अर्थात हेल्प डेस्क सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने रुग्णालयाचे प्रवेशद्वार किंवा नोंदणी कक्ष या ठिकाणी केबिन तयार करण्यात येईल. या ठिकाणी रुग्णांची मदत करण्याच्या दृष्टीने कर्मचारी नियुक्त करण्यात येणार आहे. प्रमुख रुग्णालयांमध्ये सकाळी तीन, दुपारी दोन व रात्री एक याप्रमाणे सत्रनिहाय कर्मचारी असतील, तर उपनगरीय रुग्णालयांमध्ये सकाळी दोन व दुपारी एक याप्रमाणे कर्मचारी उपलब्ध असतील. महापालिकेच्या रुग्णालयातील हेल्पडेस्कवर लॅपटॉप किंवा संगणक तसेच दूरध्वनीची सोय असेल. रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना व्यवस्थित मदत करण्यासाठी आवश्यक सॉफ्ट स्किल असणारे कर्मचारी नियुक्त करण्यात येतील. या कर्मचाऱ्यांचे मराठीसह इंग्रजी आणि हिंदी भाषेवरही प्रभुत्व असेल, तसेच त्यांना संगणकीय ज्ञान असेल. त्यासोबतच या कक्षामध्ये नोंदणी पुस्तिका त्याचप्रमाणे सूचना पेटीची व्यवस्था करण्यात येणार आहे. लोकाभिमुख शहर विकासासाठी असे सातत्याने प्रयत्न सुरू असून भविष्यात बदललेली मुंबई पाहणं निश्चितच सुखावणारं असेल. धन्यवाद.